माझं मोहळ उठलं ना, त्यांना निवडणुकीला एकही सभा पण घेता येणार नाही. मी एकदा मागे म्हटलं होतं की यांच्याकडे प्रस्थापित आहेत, माझ्याकडे विस्थापित आहेत.
माझ्या नादाला लागू नका, तुमच्याकडे प्रस्थापित असतील तरी माझ्याकडे विस्थापित आहेत. तुम्हाला महाराष्ट्रात एकही सभा घेऊ देणार नाही, या शब्दात राज ठाकरेंनी महाविकास आघाडीला कडक इशारा दिला. जरांगेंनी महायुतीविरोधात टोकाची भाषा वापरली, महाविकास आघाडीचा फायदा केला. मविआ विरोधात राज ठाकरे हाच पॅटर्न वापरणार आहेत. चला यावरच या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर चर्चा करूयात. नमस्कार, मी Prashant, Times of Democracy T O D मराठीमध्ये आपले स्वागत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे सध्या चर्चेत आहेत. मराठा आंदोलकांनी राज ठाकरेंचा विरोध सुरू केलाय. धाराशिव आणि बीडमध्ये राज ठाकरेंना विरोधाचा सामना करावा लागला. मात्र हा विरोध मराठा आंदोलकांचा नसून पवार गट आणि ठाकरे गटाच्या नेत्यांनी केला. मराठा आंदोलनाला ते ढाल म्हणून वापरत आहेत असे आरोप सुरू झाले. राज ठाकरेंच्या महाराष्ट्र दौऱ्याची सांगता संभाजीनगरमध्ये झाली. यावेळी त्यांनी पत्रकार परिषदेत पवार आणि उद्धव ठाकरेंविरोधात तुफान बॅटिंग केली. लोकसभेत राज ठाकरेंनी महायुतीचा प्रचार केला होता. विधानसभेत ते स्वतंत्र लढणार असल्याची चिन्ह होती. मात्र मराठा आरक्षणावरून सुरू असलेल्या राजकारणाचा राज ठाकरेंना फटका बसलाय. महाविकास आघाडी आणि मराठा आंदोलकाचा राजकीय मंच म्हणून करत असलेला वापर उघडा पाडणं, मविआच्या मराठा समर्थनाला उघडं पाडणं हे काम राज ठाकरेंनी खांद्यावर घेतलंय. म्हणजे राज ठाकरे वेगळे लढले काय की महायुतीसोबत लढले काय? पवार आणि ठाकरे गटावर टीकेच्या तोफा डागल्या जातील, यातून आपसूक प्रचार महायुतीचाच होईल. भाजप आणि शिवसेनेत सुरुवातीपासून एक फरक आहे. भाजपने मुद्द्यांच्या लढाईवर भर दिला. शिवसेना नेहमी मैदानात उतरून लढत राहिली. हिंदुत्वाच्या बाबतीत जास्त उग्र हिंदुत्व हे बाळासाहेबांचं होतं. याला कारण रस्त्यावर उतरून होत आलेला विरोध, जशास तसं उत्तर देण्याची शिवसैनिकांची धमक. दोन हजार एकोणीसला शिवसेनेनं भाजपची साथ सोडली, आपली आक्रमकता गमावली. भाजप नेते मोहित कंबोज, नितेश राणेंनी प्रयत्न केला पण तितकासा प्रतिसाद मिळाला नाही. आता शिंदे गटासोबत भाजप सत्तेत आहे. एकनाथ शिंदेंची शिवसेना सरकारमध्ये आहे. एकतर सरकारमधील पक्ष रस्त्यावरची लढाई लढू शकत नाहीत. दुसरी गोष्ट, जरांगे आणि शिंदेंची आपसात हात मिळवणी असल्याचं बोललं जातं. त्यामुळे भाजप एकटी पडली आहे. अशा जरांगेंच्या भाषेत जरांगेंना उत्तर देणं भाजपला जमत नाहीये. सरकार म्हणून असलेली बंधनं अडचणीची ठरत होती. अशात राज ठाकरेंसोबत राडा झाला. राज ठाकरे स्वतः चवताळून बाहेर पडलेत. यामुळे पवार आणि ठाकरे गटाची अडचण वाढली आहे. राज ठाकरेंनी दोन हजार बावीसला भोंग्यांचं आंदोलन लावून धरलं तेव्हा भाजप विरोधात होती. मात्र हिंदुत्वाचा मुद्दा त्यांनी उग्रपणे मांडला, त्याला प्रचंड प्रतिसाद मिळाला.
शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे बडे नेते हनुमान चालिसा म्हणताना, दगडूशेठ गणपतीचं दर्शन घेताना दिसले. यामुळे राज ठाकरेंची उपयुक्तता महायुतीला कळाली. म्हणूनच लोकसभेला राज ठाकरेंना सोबत ठेवण्यात आलं. राज ठाकरेंनी ही जबाबदारी पार पाडली. मात्र क्लासिक राज ठाकरे कुठेतरी हरवलेत. ती आक्रमकता पाहायला मिळाली नाही. आता पुन्हा राज ठाकरेंनी कंबर कसली आहे. ते पवारांच्या जातीयवादी राजकारणाला दोषी ठरवत आहेत. पवारांनी राष्ट्रवादीची स्थापना केली, त्यानंतर महाराष्ट्रात जातीवाद सुरू झाला. हे विधान राज ठाकरेंनी दोन वर्षांपूर्वी केलं होतं. आता पुन्हा राज ठाकरेंनी हे विधान केलंय. सध्या महाराष्ट्रात मराठा आणि ओबीसी वाद सुरू आहे. पवारांनी महाराष्ट्राचा मणिपूर होईल असं विधान केलं. या परिस्थितीत राज ठाकरेंच्या विधानाचं गांभीर्य वाढलंय. राज ठाकरेंनी छत्रपती संभाजीनगरात पत्रकार परिषद घेतली. यावेळी त्यांनी पवारांवर टीकेची तोफ डागली. ते म्हणाले, पुढच्या तीन साडेतीन महिन्यात त्यांना दंगली घडवायच्या आहेत. फक्त मराठवाड्यात दंगली घडवायच्या आहेत, यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. शरद पवारांचं राजकारण पाहिलं तर जेम्स लेन प्रकरणापासून सुरू केलं, ते स्टेप बाय स्टेप सुरू आहे. जातीबद्दल प्रेम वर्षानुवर्ष आहे, फक्त महाराष्ट्रात नाही देशातही हेच आहे. पण दुसऱ्यांच्या जातीबद्दल द्वेष करणं हे राष्ट्रवादीच्या स्थापनेनंतर शरद पवारांनी सुरू केलं, असा गंभीर आरोप त्यांनी केला. भाजप सध्या सरकारमध्ये आहे. मनोज जरांगे फडणवीस आणि भाजपवर टीकेच्या तोफा डागत आहेत. जरांगे वापरत असलेली भाषा ही टोकाची आहे. त्याच भाषेत जरांगेंना उत्तर देण्यावर भाजपने भर दिलाय. प्रसाद लाड, प्रवीण दरेकर हे प्रयत्न करतायत, मात्र अपेक्षित प्रभाव निर्माण होत नाहीये. अशा जरांगेंविरोधातील खिंड लढवणं भाजपसाठी अडचणीचं ठरत होतं. मात्र राज ठाकरेंना झालेल्या विरोधामुळे संधी निर्माण झाली आहे. पत्रकार परिषदेत राज ठाकरे म्हणाले, समाजात तेढ निर्माण करून विष कालवून यांना कोणतं राजकारण करायचं आहे, असा प्रश्न राज ठाकरे विचारत आहेत. बीडमध्ये मराठा आंदोलनाच्या आडून ठाकरे गटानं विरोध केला. धाराशिवमध्ये पवार गटानं राज ठाकरेंसमोर राडा घातल्याचं बोललं जातं. यामुळे खवळलेले राज ठाकरे महाविकास आघाडीवर भारी पडतील का? या सगळ्यावर तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर आवर्जून करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या T O D मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.